नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. फनफेअर पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत ग्राउंड नंबर 4, कोरा केंद्र, बोरिवली वेस्ट. 30 नोव्हेंबरपर्यंत हे फनफेअर आहे. वेळ असणार आहे संध्याकाळी 5 ते रात्री 10. छान असा व्हिडिओ असणार आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी तिकीट काउंटर आहे. 80 रुपये तिकीट आहे. तिकीट घेतल्यानंतरच आपण या ठिकाणी एंट्री करू शकतो. फन अ फेअर, आनंद मेला, London theme, Dubai city, Burj Khalifa, New York city, Eiffel tower. वेळ आहे या ठिकाणची संध्याकाळी 5 ते रात्री 10. ग्राउंड नंबर 4, कोरा केंद्र, बोरिवली वेस्ट असा या ठिकाणचा Address आहे.
यूं ही साथ साथ चलते.
सबको आइडेंटिटी रिवील हो जाएगा अपना, अपना मतलब तेरा.
या ठिकाणी असे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स देखील आहेत. आपण लहानपणी जत्रेला जायचो तेव्हा असे गेम खेळलेलो आहोत, तसेच गेम या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. छोटी मुलं अगदी छान एन्जॉय करू शकतात या ठिकाणी. मोठे सुद्धा या ठिकाणी गेम खेळतायत.
अंकल आ जाओ, लो अंकल आ जाओ, इनकी लो, आ जाओ इनकी लो. ओ शशि भाई, ओ शशि भाई.
या ठिकाणी असा हा एक चप्पलचा स्टॉल आहे. सगळ्या लेडीज चप्पल्स आहेत या ठिकाणी. हा स्टॉल आहे मुखवासचा. खूप वेगवेगळ्या प्रकारचा मुखवास या ठिकाणी आहे. चांगलीच गर्दी या ठिकाणी आहे. इथे एक स्टॉल आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं लोणचं आहे. बरेच प्रकार लोणच्याचे या ठिकाणी दिसत आहेत. फूड स्टॉल सुद्धा या ठिकाणी आहेत. तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.